भद्रकाली परिसरातील वाढते अतिक्रमण लक्षात घेऊन नाशिक महानगरपालिकेचे उपायुक्त मयूर पाटील यांनी भद्रकाली तसंच फुले मार्केट परिसराचा दौरा केला. मासे बाजारातील अस्वच्छतेवर त्यांनी नाराजी व्यक्त केली. या ठिकाणी अस्वच्छता पसरवू नये तसंच रस्त्याला अडथळा निर्माण होईल अशा प्रकारचं अतिक्रमण करू नये, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा पाटील यांनी दिला.
माननीय आयुक्त महोदय तसेच अतिरिक्त आयुक्त महोदय यांच्या सूचनेनुसार आपण बघतोय की दैनंदिन आता उत्सवाचे पण दिवस आहेत आणि अशा याच्यात हे पारंपरिक ज्या बाजारपेठा आहे आपल्या, महात्मा फुले बाजार असो, मंडई आपली असो किंवा शालिमार मेन रोड असेल, भद्रकालीचा परिसर, इथे आपण जर गेलो तर लोक म्हणजे दुकानदार त्यांनी एक्स्ट्रा गिराईक यावं म्हणून बाहेर आणखी दुकानं मांडले, त्याच्या बाहेर आणखी काही फेरीवाले, त्यातले काही हॉकर आहे, काही अनधिकृत लोक आहे आणि त्याच्या पुढे आणखी नागरिक त्यांच्या गाड्या लावतात, त्याच्या यायला जायला सुद्धा मग जागा नाही. अशा याच्यात मग आपण वारंवार सूचना दिली होती तरी सुद्धा लोक समजत नाही. मग अशा सूचना देऊन काही चालणार नाही म्हणून कडक कारवाई करायची या हेतूने आज आपण या 5-6 ठिकाणी मग आता 7-8 किलोमीटरचा परिसर आम्ही मग नुसतं गाडीत बसून तर चालणार नाही म्हणून पायी पिंजून मग सगळ्यांना सूचना पण देतोय आणि ज्यांचं जास्त प्रमाणात अतिक्रमण आहे ते काढून पण घेतोय आणि यापुढे सुद्धा ही मोहीम चालूच राहील. परंतु मोहीम करणं हा पालिकेचा हेतू नाही, लोकांना शिस्त लागणं हा हेतू आहे आणि रस्ते मोकळे असणं हा हेतू आहे. परंतु हे लोक करत नाही, त्याच्यामुळे आपण हा कारवाईचा बडगा उचलतोय आणि ही मोहीम यापुढे चालूच राहणार आहे. आपण साहित्य पण बऱ्याच प्रमाणात गोळा केलेले आहे गाड्यांमध्ये आणि या उपर ही मोहीम चालूच राहील आणि जर असे लोक करतील परत तर मग त्या विरुद्ध सुद्धा आपली ही मोहीम जशी पुढे पुढे चालू राहील. आता हा एरिया घेतलाय, काही आपल्याला आणखी नाशिकचा बाकी पार्ट सुद्धा घ्यायचा आहे, परंतु हा प्रमुख रहदारीचा एरिया आहे. अशा ठिकाणी जे हातगाडी किंवा काही अनधिकृत हॉकर यांच्या गाड्या पण आपण जमा केल्या. काही ठिकाणी मंडप सुद्धा अनधिकृतपणे दुकानांच्या बाहेर लावून ठेवले. याच्यामुळे काय होतं की एखाद्या गाडीला धक्का लागतो, याच्यात किरकोळ वादाचं स्वरूप मोठ्या प्रमाणात वाढू पण शकतं. अशा वेळेमुळे आपण असे मंडप सुद्धा तोडलेले आहेत आणि या उपर अशी कारवाई होईल आणि जे अनधिकृत आहे त्यांच्या तर आपण हे कारवाई तर केल्या आहे, परंतु शिवाय असेही काही लोक आहेत ज्यांनी पालिकेच्या पावत्या न पाडता सुद्धा मंडप उभारले, ते सुद्धा आपण काही प्रमाणात काढले. तर ज्यांनी परवानग्या नाही घेतल्या तर त्यांनी तात्काळ परवानग्या घ्या, अन्यथा कारवाईचा बडगा उचलला जाईल. त्यासाठी आपण ही मोहीम घेतली आणि गणेशोत्सवानंतर मग पुढे नवरात्री आहे, आपल्या भारतात तर प्रत्येक महिन्याला सण आहेतच, मग पुढे लगेच दिवाळी आहे. पण नागरिकांनी जर असे इथल्या व्यावसायिकांना सूचना आहे की त्यांनी स्वतः शिस्त लावून घेतली तर दूरचं गिराईक सुद्धा इथे येईल, त्यांचाही धंदा होईल. परंतु ते जर बेशिस्तपणे केले तर सर्वात पहिले आम्ही त्यांच्यावरच मग कारवाई करू.
शालिमार येथील मुख्य बाजारपेठेची पाहणी केल्यानंतर अधिकाऱ्यांनी भद्रकाली भागातील भाजी मार्केट ते फुले मार्केट, दूध बाजार अशा विविध भागांचीही पाहणी केली. रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांना अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचनाही देण्यात आल्या.
व्यावसायिक ओटे सोडून रस्त्यावर येऊन बसत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. ज्यांना ओटे देण्यात आले त्यांनीच व्यवसाय करावा, रस्त्यावर बसून अतिक्रमण आणि अस्वच्छता करू नये अशी तंबी पाटील यांनी व्यावसायिकांना दिली. मासळी बाजार, मटण मार्केट तसंच परिसरातील स्वच्छतागृहाची स्वच्छता करण्याचे निर्देश त्यांनी दिले. गुड्डू शेख, Disha News, Nashik.